नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, मराठा आरक्षणाचं निमित्त करून लांब तिकडे जालना जिल्ह्याच्या अंबड तालुक्यामध्ये अंतरवली सराटी नावाच्या आडगावामध्ये मनोज जरांगे पाटील या व्यक्तीने जे उपोषण सुरू केलं होतं त्याची शोकांतिका होऊ घातलेली आहे. मी मराठा आरक्षणाची नाही म्हणत आहे, आरक्षण हा वेगळा विषय, पण जे आंदोलन सुरू केलं होतं त्याची आता शोकांतिका होऊ घातलेली आहे. कारण जितका आक्रमकपणा दाखवला जाईल तितका तो अधिक अधिकाधिक लज्जास्पद रीतीने आंदोलन गुंडाळण्याची वेळ येत जाणार आहे. आणि त्याचं कारण सरळ आहे, ज्याला इंग्रजीमध्ये अनगायडेड मिसाईल म्हणतात. म्हणजे एखादं क्षेपणास्त्र असतं ते नेमकं कुठे पडावं या दृष्टीने सोडलं जात असतं आणि ते कुठे पडावं याविषयीची जी एक सिस्टीम असते, एक काय ती प्रणाली असते, ती जर त्या क्षेपणास्त्राला जोडलेली नसेल तर ते एकदा सुटलं की ते कुठे पडेल याची गॅरंटी नसते आणि सोडणाऱ्याच्याही डोक्यावर पडून त्याचा कपाळमोक्ष होऊ शकतो. आणि म्हणून त्याला अनगायडेड, गायडेड मिसाईल आणि अनगायडेड मिसाईल. तर जरांगे पाटील यांचं सगळं आंदोलन हे एका व्यक्तीभोवती केंद्रित झाल्यासारखं वाटत होतं आणि खुद्द जरांगे पाटील हेच अनगायडेड मिसाईल होतं. आणि अनगायडेड मिसाईल जे असतं ते शिस्तबद्ध युद्धामध्ये उपयोगी नसतं, ते समोर अराजक आणि उद्ध्वस्तता आणण्यासाठी उपयुक्त असतं. अंतरवली सराटीमध्ये जे काय घडलं आणि काल परवा शनिवार रविवारी जो काय तमाशा घडून आला तो अपरिहार्य होता आणि याची आशंका मला पहिल्यापासून होती. या मराठा आरक्षण आणि मनोज जरांगे यांच्या संदर्भाने मी जितके काय चार सहा व्हिडिओ बनवले असेल, शक्यतो हा विषय मी टाळला होता. जरांगे पाटील असतील, त्यांचं ते आंदोलन असेल, त्याला सरकारने दिलेला प्रतिसाद असेल, गावोगावी उठलेले आवाज असतील, रस्ता रोको झालेला असेल, हे सगळे विषय समोर दिसत असताना सुद्धा मी त्यावर भाष्य करायचं टाळत होतो. याचं एकमेव कारण असं होतं की या आंदोलनाची शोकांतिका होणार हे मला कळत होतं, कारण त्याचं नेतृत्व हे मुरब्बी नव्हतं, अनुभवी नव्हतं आणि आक्रस्ताळं होतं. आक्रस्ताळं होतं, अनुभवी नव्हतंच. पण काही लोकांना अशी माणसं आपलं राजकारणातलं प्यादं बनवता येतात आणि कळत न कळत जरांगे पाटील हे राजकारणातलं एक प्यादं होऊन गेले. त्यांना वाटत होतं की आपण महत्त्वाचे आहोत म्हणून. ते पटावर महत्त्वाचे होते, पण पटावरच्या प्याद्यांना, मोहऱ्यांना हलवणारा, फिरवणारा खेळाडू महत्त्वाचा असतो. आणि आपल्याकडे फार मोठा खेळाडू आहे अशा भ्रमात जर मोहरे किंवा प्यादे राहिले तर जे काय मारलं जायचं असतं किंवा बाद व्हायचं असतं ती पाळी खेळाडूवर येत नाही, ती पाळी त्या मोहऱ्यावर आणि प्याद्यावर येत असते. नेमकी हीच गोष्ट मनोज जरांगे विसरलेले होते. आणि आता एक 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 सुरुंग फुटायला लागलेले आहेत. त्यांचेच सवंगडी समोर येऊन जरांगे पाटील यांच्या विश्वासार्हतेची फार धज्जिया उडवत आहेत, चिंधड्या उडवत आहेत. आणि आत्ता का म्हणावं लागलं, याचा परमोच्च बिंदू काल परवा होता, जेव्हा मला वाटते रविवारी असेल, आता मी चाललो, सागर बंगल्यावर चाललो, मला कोणी अडवू नका, मी चालत चालत आमरण उपोषण चालू ठेवून सागर बंगल्यावर येणार आहे, मला गोळी घाला. हा जो काय आक्रस्ताळेपणा होता ना, तो दिसायला आवेश होता, पण व्यवहारात ती मनोज जरांगे पाटील यांनी केलेल्या आंदोलनाची शोकांतिका होती. कारण तुम्हाला गोळ्या घालणार, माझा एन्काउंटर करणार, काय काय माणूस काय काय बोलत होता रेकॉर्डेड आहे. आणि मराठी माध्यम पिपली लाईव्ह सिनेमासारखी ही एक कथा कादंबरी तुमच्यासमोर सादर करत होते. तो दहा बारा वर्षापूर्वी आमिर खानच्या कंपनीतर्फे काढण्यात आलेला पिपली लाईव्ह नावाचा चित्रपट आठवतो तुम्हाला? ही एका खेड्यात, असंच एका खेड्यात सुरू झालेलं आंदोलन होतं, एका माणसाचं उपोषण होतं आणि शेवटी ते मीडियावाले त्याला म्हणतात आता तुला मरावं लागेल, तू महान हुतात्मा होशील, आणि तो म्हणतो मला मरायचं नाहीये. आठवतं मित्रांनो? ते कथानक जसं तर तसं तुम्ही जिवंत अंतरवाली सराटी आणि महाराष्ट्रात बघत होता.
ज्यावेळेला असे अनुभवी आणि मुरब्बी नसलेली न माणसं या राजकारणात शिरतात तेव्हा त्यांना बळी जाण्याखेरीज पर्याय नसतो आणि हे संकट मनोज जरांगे ओळखू शकले नाहीत. म्हणून रविवारी का कधी असतील परवा ते तावातावात उठले उपोषणाच्या जागेवरून आणि मी निघालो आत्ता सागर बंगल्यावर वगैरे वगैरे सुरू झालं होतं. जालन्याच्याच भांबेरी गावामध्ये त्यांना रात्री मुक्काम करावा लागला आणि सोमवारी सकाळी ते माघारी फिरले. मला सकाळी उठल्यावर सोमवारी धक्का बसला की झालं काय, हा छातीवर गोळी झेलण्यासाठी, हुतात्मा होण्यासाठी मुंबईत सागर बंगल्याकडे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सागर बंगल्याकडे निघालेला हा महान योद्धा, संघर्ष योद्धा हा अचानक उलट पावली मागे का फिरला? आणि मी हे मुद्दाम म्हटलोय याचं कारण रविवारी संध्याकाळी मी व्हिडिओ टाकला होता, आता माघार नको, लाखात मोजला जाणारा मराठा तुमच्या सांगाती आहे, म्हणजे शरद पवार तुमच्या पाठीशी हिमालयासारखे उभे आहेत, सह्याद्रीसारखे उभे आहेत. जरांगे पाटील आता माघार नको, मागे वळून बघायचं नाही. आणि मित्रांनो, कालचा सूर्य मावळला आणि आजचा सूर्य मा उगवला, एवढ्यात जरांगे पाटील मागे फिरलेले आहेत. आणि कारण काय दिलं, संचारबंदी उठवा, बघा मी आलो की नाही. मुद्दा असा आहे मित्रांनो, संचारबंदी म्हणजे काय असते, जो माणूस एन्काउंटर करणार आणि मला लांब कशाला, मीच येतो एन्काउंटरला, मी सामोरं जातो, मला गोळी घाला, सागर बंगल्यात येतो देवेंद्र फडणवीसांच्या उपमुख्यमंत्र्यांच्या, तिथे मला गोळी घाला, म्हणून एन्काउंटरसाठी समोर येणारा माणूस हा अचानक संचारबंदीचं कारण देत भांबेरीहून अंतरवली सराटीला परत जातो. काय प्रकार आहे मित्रांनो? मित्रांनो, संचारबंदीत सुद्धा घरातून बाहेर पडून, लॉकडाऊनमध्ये घराबाहेर पडून पोलिसांच्या लाठ्या हजारो लोकांनी खाल्लेल्या आहेत. त्यांना एन्काउंटरची भीती वाटली नव्हती. लॉकडाऊन किंवा संचारबंदीत सुद्धा माणसं घराबाहेर पडत होती, पोलिसांच्या लाठ्या खात होती. ती लॉकडाऊन म्हणजे सुद्धा संचारबंदी होती आणि अनेकदा संचारबंदी कुठेही लागलेली असते तेव्हाही पोलीस आणि लष्कराचा कडेकोट बंदोबस्त असतो, लोक घराबाहेर पडतात.
आणि मनोज जरांगे केवढा मोठा संघर्ष योद्धा, तो संचारबंदीचा एक नुसता आसूड बाहेर काढला सरकारने तर माघारी फिरला. याला शोकांतिका म्हणतात. कारण तो सगळा आवेश हे उसनं अवसान होतं. अगदी आरंभापासून आरंभापासून मनोज जरांगे यांचं आंदोलन हे उसनं अवसान होतं. त्यामध्ये मराठा आरक्षण, ओबीसीमधून कुणबी आरक्षण किंवा कुणबी म्हणून ओबीसीतून आरक्षण, ही सगळे जे काय सगळे सोयरे जी काही नाटकं केली ही कुठल्याही मराठा समाजाच्या हितासाठी नव्हती. त्याच्या मागे धडधडीत राजकारण होतं. आणि हे राजकारण एकनाथ शिंदे असोत, देवेंद्र फडणवीस असोत किंवा अजितदादा असोत यांना कळत नव्हतं असं बिलकुल नाही, त्यांनाही कळत होतं. ज्या प्रकारे मनोज जरांगे यांना पुढे करण्यात आलं होतं, त्यांचा बोलविता धनी कोण आहे हे आता त्यांचे सवंगडी आरोप करतायत. या पार्श्वभूमीवर याची खबरबात मुख्यमंत्र्यांना आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना किंवा पोलिसांना नव्हती असं बिलकुल नाही. पण असली आंदोलनं जी असतात ना ती गळूसारखी असतात. ते गळू पिकल्याशिवाय फोडायचं नसतं. तुम्ही ते गळू पूर्ण पिकलेलं नाही अशा वेळेला फोडलं तर ते तो काय म्हणतात त्यातला पू सगळा निघून जात नाही, त्यावर एक पापुद्रा धरतो आणि परत पू साठायला सुरुवात होतो. आणि म्हणून ते गळू पिकू दिलं जातं. दोन दोन चार चार दिवस ते पूर्ण पिकेपर्यंत ठुसठुसत राहतं, पण ते पिकू देईपर्यंत थांबायचं असतं, ती यातना वेदना सोसायची असते. तसं सरकार सहन करत होतं. पण आवेशात आवेशात मनोज जरांगे सागर बंगल्यावर यायला निघाले. त्याचं उत्तर सोपं होतं की गळू आता पिकलेला आहे, आता फोडायला हरकत नाही. बामणी कावा असं म्हणत देवेंद्र फडणवीसांची जात काढली गेली. तेव्हा शेवटी समोरून सांगावं लागलं, एकनाथ शिंदेना सांगावं लागलं, अजित दादांना सांगावं लागलं आणि देवेंद्रांना सांगावं लागलं की मनोज जरांगेंची भाषा ही मराठा आरक्षणाची नाही आहे, ती भाषा शरद पवारांची आहे, ती भाषा उद्धव ठाकरेंची आहे. आणि म्हणूनच हा विषय आता चार पाच भागात मांडणं मला आवश्यक वाटतं, कारण आता त्याचा पीक गेलेला आहे, संपलेला आहे.
कारण तुम्ही मागाल ते ते देत गेल्यासारखं दिसलं, पण तुमच्या मागण्या संपत नव्हत्या. छगन भुजबळ सांगतात ना की मारुतीच्या शेपटासारखा यांच्या मागण्या वाढत चालल्यात. मित्रांनो, कुठल्याही आंदोलनामध्ये एक गोष्ट अशी असते की युनियनवाले असोत, संपकर्ते असोत, आंदोलक असोत, ते पन्नास मागण्या करतात आणि त्या पन्नास मागण्यामधल्या चाळीस पंचेचाळीस मागण्या ह्या मागे घेण्यासाठी असतात, दोन तीन मागण्या खऱ्या असतात आणि त्या पदरात पाडून घ्यायच्या असतात. मनोज जरांगे यांचं जे आंदोलन, उपोषण आंदोलन चालू होतं ते बारकाईने अभ्यासलं तर असं दिसतं की तिथे मोठ्या मागण्या काहीच नव्हत्या, एक दोन मागण्या होत्या आणि त्या मंजूर झाल्या की मागण्यांची यादी वाढत चालली होती, ज्याला छगन भुजबळ मारुतीचे शेपूट म्हणतात. जे कितीही गुंडाळलं, कितीही आटोपलं तरी संपत नाही, त्याला मारुतीचं शेपूट म्हणतात. आणि हे तसंच होतं. आणि याचं कारण असं की आरंभीच्या मागण्या सरकार मान्य करत गेलं. अगदी तुम्हाला आठवत असेल तर अंतरवली सराटीमध्ये जी दगडफेक झाली, अश्रुधूर सोडला गेला, लाठीमार झाला, त्यानंतर तिथल्या जिल्हा आणि प्रमुख पोलीस अधिकाऱ्यांना बाजूला करण्यात आलं, बदल्या करण्यात आल्या, सस्पेंड करण्यात आलं. इथपर्यंत सुद्धा चुकीच्या मागण्या सरकार मान्य करत गेलं. याचं कारण गळू पिकू द्यायचं होतं. जोपर्यंत या आंदोलनामध्ये भावनात्मकरित्या मराठा समाज ओढला जातोय तेव्हा त्या समाजाला दुखवायचं नाही आणि हा विषय हाताळायचा, तर ते गळू पिकू देणं आवश्यक होतं. आणि आतलेच लोक बाहेर पडून, सोबतचे लोक बाहेर पडून मनोज जरांगेंना फार उघडं नागडं करून टाकतील अशी वेळ येईपर्यंत सरकारला प्रतीक्षा करणं भाग होतं. आणि म्हणून आवेशात जे रविवारी निघालेले मनोज जरांगे होते त्याविषयी कुठलीही प्रतिक्रिया देण्याचं अजितदादांनी असो, एकनाथ शिंदेंनी असो किंवा फडणवीसांनी असो टाळलं होतं. संध्याकाळी त्यांनी प्रतिक्रिया दिली आणि तेव्हा सांगितलं, कायदा कोणीही हातात घेण्याचा प्रयत्न करू नये, मग कायदा राबवावा लागेल. आमच्या संयमाची अग्निपरीक्षा कोणी करू नये आणि कोण करणार असेल तर त्याला त्याची किंमत मोजावी लागेल. इतक्या ठामपणे जेव्हा खुद्द अजितदादा आणि एकनाथ शिंदे सुद्धा बोलले तेव्हा जरांगे पाटील हे भांबेरीत होते, रात्री मुक्कामाला होते आणि सकाळी दहा वाजता मुंबईला निघणार होते.
ते सूर्य उजाडल्यानंतर उलट पावली अंतरवाली सराटीला गेले, कारण आपण उसनं अवसान आणले आणि अशी वेळ येते तेव्हा जे आज कोणी कोणी म्हणतात ना, बोलविता धनी कोण आहे तो माहिती नसेल तर देवेंद्र फडणवीसांनी राजीनामा द्यावा. देवेंद्र फडणवीसांना पहिल्या दिवसापासून माहिती आहे की याच्या मागे कोण आहे आणि त्याचा चेहरा त्याचा चेहरा जेव्हा समोर यायला लागला तेव्हा त्या बोलविता धनाने हात मागे घेतला आणि आता एकाकी लढू शकत नाही, तो बोलविता धनी आता गायब झालाय, तेव्हा पुढे जाणं आपल्या आवाक्यात राहिलं नाही हे ओळखूनच मरा मनोज जरांगे पाटील हे माघारी अंतरवली सराटीला गेलेले आहेत. कारण आता फडणवीस, शिंदे किंवा पवार, अजितदादा यांनी बोलायची गरज राहिलेली नाही. एका मागून एक, एका मागून एक मनोज जरांगे पाटील यांच्याबरोबरच आजपर्यंत राहिलेले आणि या आंदोलनामध्ये योगदान देणारेच जरांगे पाटील यांचा चेहरा आणि त्याच्यावरचा मुखवटा टराटरा फाडू लागले. तेच विचारायला लागलेत की रोज उठून फडणवीसांना शिव्या देत आहे, मग पवारांविषयी का बोलत नाही? मी राजकारणी नाही, कुठच्या पक्षाचा नाही, मग तुम्ही एका ठराविक पक्षाला, त्याच्या नेत्याला टार्गेट करता, पण ज्यांनी मराठा आरक्षणाचा सत्यानाश करून ठेवला त्यांच्याबद्दल तुम्ही चकार शब्द का बोलत नाही? हा प्रश्न जरांगे पाटील यांचे आजवरचे निकटवर्तीच त्यांना विचारायला लागले. तेव्हा जरांगे पाटलांना कळलं गळू फुटलेला आहे. इतके दिवस त्यात साठलेला खोटा नाटा आवेशाचा पू भळभळा वाहायला लागलेला आहे. तेव्हा अधिक पुढे जाणं म्हणजे बळीचा बकरा होणं आहे. तेव्हा हा महान संघर्ष योद्धा उलट पावली मागे गेलेला आहे. आणि हे मी अतिशय मोजून मापून बोलतोय, कारण ज्या दिवशी ते मुंबईला यायला निघाले त्या दिवशी संध्याकाळी मी व्हिडिओ टाकलेला आहे की आता माघार नको, अरे आम्ही तुम्हाला प्रोत्साहन देतो या मुंबईला, यापुढे आता माघार नको असं माझं शीर्षक आहे. आणि जरांगे पाटलांनी माघार घेतलेली आहे. कसा योगायोग आहे बघा. इतके दिवस मी ज्या विषयाकडे पाठ फिरवली होती त्या विषयात मी पुढे समोर येऊन जरांगे पाटलांना पाठ थोपटून पुढे चला, आता माघार नको म्हणालो. त्याच रात्री जरांगे पाटील माघार घेतात. कशासाठी?
संचारबंदी म्हणून माझा एन्काउंटर करा, मला गोळी घाला, वाटेत कुठे मेलो तर माझं मला नेऊन तिकडे सागर बंगल्यावर टाका, काय काय घोषणांनी गर्जनांनी डरकाळ्या फोडल्या जात होत्या. उलट पावली मागे. आणि कारण काय तर संचारबंदी. संचारबंदी संपली की मी निघतो. वा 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 वा, याला लढवय्या म्हणतात मित्रांनो. आणि म्हणून हा विषय हा फक्त आरक्षणापुरता नाही आहे मित्रांनो. या गेल्या चार पाच महिन्यात मनोज जरांगे यांनी जे काय उपोषण आणि आंदोलन केलंय त्यातून मराठा समाजाचं आणि प्रामुख्याने राजकारणात आणि सार्वजनिक जीवनात वावरणाऱ्या अनेक प्रतिभावंत आणि गुणवंत अशा मराठी सॉरी मराठा व्यक्ती आणि राजकारणी यांचं केवढं मोठं नुकसान करून ठेवलंय हे अजून कोणी सांगितलेलं नाही. त्याच्यासाठी मी चार पाच व्हिडिओ बनवणार आहे, एक मालिका बनवणार आहे. फार मोठं नुकसान केलं. आरक्षण कधी मिळेल, कोर्टात टिकेल सोडून द्या, आरक्षणात दूरचा विषय. पण गेल्या सहा दशकामध्ये यशवंतराव चव्हाणांनी महाराष्ट्रातलं राजकारण त्यातला केंद्रबिंदू मराठा बनवलेला होता. मराठा समाजाभोवती गेली सहा दशकं महाराष्ट्राचं राजकारण घुमत होतं, फिरत होतं. केंद्रबिंदू मराठा होता, तो जरांगे पाटील यांच्या आंदोलनाने उद्ध्वस्त करून टाकला. महाराष्ट्राच्या राजकारणात मराठा नावाचा जो केंद्रबिंदू होता तो जरांगे पाटील यांनी कसा नामशेष करून टाकला, उद्ध्वस्त करून टाकला, ती म्हणूनच एक कथा आहे, कथानक आहे. ती चार पाच अध्याय केल्याशिवाय संपणारी नाहीये. पुढच्या भागात मराठा हा महा महाराष्ट्राच्या राजकारणाचा आणि सार्वजनिक जीवनाचा केंद्रबिंदू कसा होता ते आपण ऐकू. आत्ता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.